हा, छान. अंतराने थांबा थोडस. चला मारा. छान छान छान. चला. हा, अंतराने छान उड्या मारायच्या असं. चला, इकडं इकडं इकडं. हात कसे करायचे? असे असे असे. हं? छान हात रुद्र, छान. हा, आता थांबा थांबा थांबा. आता काय करायचं आपल्याला? हात पुढं घ्यायचे, समोर घ्या हात. अंतराने थांबा, थोडंसं अंतर घ्या. अंतर इकडं सरक तू सार्थक, सरक तिकडं. हा रुद्र, तू तिथं. हा, पुढं घ्या समोर. सरळ हात घ्यायचे, सरळ घे सार्थक. हा, आता काय करायचं? वर कानाला चिटकवा, कानाला चिटकवा हात. कानाला असे वर करा, वर कर सार्थक. छान. पुन्हा अजून काय करायचं? सरळ असे घ्या पुढं कानाच्या बरोबर ना आपल्या. हा, घेतले. पुन्हा खाली घ्या. हा, आणखीन काय करायचं? वर, पुन्हा वर कानाला चिटकवा.
Four. आता दिसायले.
छान. पुन्हा खाली, पुन्हा खाली, वर इथं समोर सरळ रेषेत समोर, पुन्हा कानाला चिटकवून वर, समोर, पुन्हा खाली. छान. आता कोणता करायचा? आता आपण क्लॅप क्लॅप करायचं. काय करायचं?
क्लॅप.
एक, दोन, तीन. तुम्ही एका मागे एक थांबा बरं सरळ रेषेत. हा, इकडे सार्थक, तू पुढं थांब महेशच्या. हा रुद्र, तू पाठीमागं थांब, सार्थकला पुढे येऊ दे. हा, सार्थक ये इथं थांब. इकडे गुंडी लाव सार्थक तुझी आपण ही. आणि काय करायचं? एक, दोन, तीन, क्लॅप क्लॅप क्लॅप. एक असं करा. माग समोर ये, महेशच्या समोर थांब. हा, माग सरक तू ग रुद्र, सरक थोडा. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. तू अजून थोडा सरक.
दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन.
तीन.
एक, दोन, तीन.
तीन.
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. चला करा करा करा. एक, दोन, तीन. एक, बस झालं. एक, दोन, तीन. छान वाटलं का रे व्यायाम करताना? बंद कर म्हणले, हं, बंद कर म्हणले.